नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण काल पाहिले श्रीनाथ केसरी भव्य दिव्य फॉर्च्युनरचा मैदान संपन्न झाला आणि लखन आणि सर्जा या गाडीने फॉर्च्युनरचे मानकरी झाले. गरिबाच्या घरी फॉर्च्युनर झाली आणि त्याच्यानंतर दोनच दिवसानं म्हणजेच उद्याच किन्नेकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होणार आहे. त्या मैदानाचे काही संभावित आणि फिक्स पैरे आपण या video माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Kesula Club Akani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला पाहूया या व्हिडिओचा पहिला आणि संभावित पायरा. पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि चालू सीझनचा बादशाह, पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल. सर्जा आणि बादल खूपच दिवसापासून नंबर एक पळत आहे आणि गुलालात आहे असा सर्जा आणि बादल. काल फॉर्च्युनरच्या मैदानात भावा भावाची लढत झाली, सर्जाची आणि मथुरची. त्याच्यात मथुरनं बाजी मारली. तोच सर्जा उद्या कमबॅक करताना दिसेल. सर्जा आणि बादल चांगला असा जोडे, नामांकित आणि गुलालात राहणारा जोडे. पाहूया उद्या आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, पुढचा संभावित आणि फिक्स पैरा पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या एकवीस एकवीस पिस्टन एकवीस एकवीसच्या दावणीतील नवीन खरेदी सोन्या एकवीस एकवीस आणि कॉकटेल उर्फ सुंदर. काल कॉकटेलची गाडी आणि भुंगाची गाडी एकाच गटामध्ये पडली होती. तर पाहूया कॉकटेल आणि सोन्या कमबॅक करतात का आजच्या मैदानात. संभावित आणि फिक्स पायरा असू शकतो. फिक्स तर नाही सांगता येत, पण संभावित पायरा आहे. मित्रांनो, पुढचा संभावित पायरा साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या. बावऱ्या आणि हरण्या पण आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानात सोबत पळताना दिसू शकते. त्याच्यानंतरचा संभावित आणि फिक्स पायरा एम एम नानांचा राजा आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा दीड कोटीचा अर्जुन. राजा आणि अर्जुन नंबर एक जोडी ही पण उद्या आपल्याला पळताना दिसू शकते. त्याच्यानंतरचा पुढचा आणि फिक्स पायरा अंकसिंगेकरांचा चित्र्या आणि खाननकरांचा बब्या. चित्र्या आणि बब्या हा जोडसुद्धा आपल्याला उद्या पळताना दिसू शकतो.
मित्रांनो, पुढचा संभावित पैरा शाकीर भाई यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळताना दिसू शकतो आपल्याला पृथ्वीराज दादा खुटवड यांचा बैजा. बैजा आणि राजा नामांकित जोड, हा जोड पण उद्या आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधला शेवटचा संभावित पैरा अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर कोणासोबत पळू पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, एक अंदाजे आपल्याला बकासूर कारोडेकरांच्या चिक्यासोबत पळताना दिसू शकतो. आणि अशी अफवा पण आहे की बकासूर आणि रुस्तमे हिंद केसरी मैब्या उद्या मत पळताना दिसणारे. तर पाहूया मित्रांनो, बकासूर फिक्स कोणासोबत पळणारे माहीत नाहीत. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करा. video आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.